आताच मंत्र्यांचा शपथविधी पार पडलेला आहे आणि माझ्यासोबत अमोल मिटकरी जे आहेत त्यांच्याशी आपण बोलणार आहोत. दादा, काय पहिली प्रतिक्रिया आहे?
पाच वर्षाकरता महायुतीने स्थिर सरकार राज्याला दिलंय. अनेक खांदेपालट त्या ठिकाणी झाले, नवख्या लोकांना पण चान्सेस मिळाले, त्याच्यामुळं पाच वर्ष आता हे सरकार स्थिर झालंय आणि आता या सर्वांकडून अपेक्षा आहे. विशेषतः विदर्भामध्ये एकोणीसशे एक्क्याण्णव नंतर नागपूरमध्ये असा शपथविधी सोहळा पार पडतोय. एक शेतकऱ्याचा पुत्र या नात्यानं अपेक्षा अशी आहे की या सर्वांनी मायबाप शेतकऱ्याला न्याय द्यावा. आज सोयाबीन, कपाशी, धान या तिन्ही शेतकऱ्यांच्या शेतमालाच्या बाबतीत फार अनास्था आहे आणि मला अपेक्षा आहे की जे कोणी मंत्रिपदाची शपथ घेतली त्यांनी भारतीय संविधानाला साक्षी ठेवून शपथ घेतली, संविधानाला साजेस असं काम ते करतील, त्याकरता माझ्या शुभेच्छा त्यांना.
अनेक लोकांमध्ये, अनेक आमदारांमध्ये सध्याही नाराजी दिसते, अशा बातम्या येत आहेत, कारण की त्यांना मंत्रिपद भेटलेले नाहीये, त्याबद्दल काय सांगाल?
दुसरे फुगवे हे चालतच असतात, पण आता असं असतं की तुका म्हणे येथे न चाले तातडी, प्राप्त काळ घडी आल्याविन, योग्य वेळी त्यांना पण न्याय भेटेल. काही पक्षामध्ये अडीच अडीच वर्षाचा फॉर्म्युला आहे, काही पक्षामध्ये पाच वर्षाचा परमनंट फॉर्म्युला आहे, पण हे शिकण्यासारखं असतं. त्याच्यामुळे नाराज आता शेवटी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडे मोजक्या जागा आल्या आणि नेते खूप मोठ्या प्रमाणात आहेत, त्याच्यामुळं कोणाला काही ना काही ऍडजस्ट करावं लागतं. त्यामुळे जे काही नाराज असतील कोणी त्यांची नाराजी दूर होईलच.
दादा, आताच शपथविधी पार पडलेला आहे आणि नवीन सरकार जे आहे, आता ट्रिपल इंजिन जे सरकार आपण म्हणतोय, पण बांगलादेशांमध्ये हिंदूवर जे अत्याचार होतात यासाठी आता महायुती सरकार काय पावले उचलेल? कारण घुसखोरांचा मुद्दा देखील महाराष्ट्रात वाढत चाललेला आहे, त्या संदर्भात काय पावले उचलले जातात?
शेवटी मी महाराष्ट्रात राहतो, भारतात राहतो. भारतातील आणि महाराष्ट्रातील शेतकऱ्याच्या आत्महत्या, मला असं वाटते ज्या अत्याचाराच्या बाबतीत तुम्ही बोललात आता बांगलादेशमध्ये होणाऱ्या हिंदूंवरील अत्याचाराच्या बाबतीत, मला असं वाटतं की महाराष्ट्रातला हिंदू बहुल असलेला शेतकरी हा जरी जगवला, हा जरी याच्या मालाला योग्य भाव दिला, आज कापसाला दहा हजार रुपये एकरी किंमत म्हणजे दहा हजार रुपये क्विंटल एकरी शेतकऱ्याची मागणी आहे, ते सोडवलं तरी इथला हिंदू सुखी होईल ना. इथला
नाही, पण तो शेतकऱ्यांचा मुद्दा झालाच, सगळ्याच समाजात शेतकरी येतो, शेतकरी सुद्धा हिंदू आहे, वेगळ्या समाजात सुद्धा शेतकरी आहे, पण मुद्दा बांगलादेशाचा इथं जेव्हा येतोय, हिंदूंवर होणारे अत्याचार आहेत, या संदर्भात काय सांगाल?
शेतकरी म्हणजे हिंदूच आहे, हिंदूचा कणा असं आहे की शेवटी बांगलादेश हे राष्ट्र वेगळं, भारत हे राष्ट्र वेगळं. कुठल्याही माझ्या महाराष्ट्राची संस्कृती आहे की कोण्याही जीवाचा न घडो मत्सर, ही संत संस्कृती, वारकरी संप्रदायाची संस्कृती आहे. मला असं वाटतं की इतर देशात काय चाललंय याच्यावर चिंतन केल्यापेक्षा आपल्या राज्यातला शेतकरी जो हिंदूच आहे, अनेक ठिकाणी आता वेगवेगळे प्रकार घडतायत, काही ठिकाणी मारामाऱ्या होत आहेत, खून होत आहेत, मुर्दे पडतायत, बलात्कार होत आहेत, ह्याच घटना थांबवल्या ना तर मला असं वाटतं ते त्यापेक्षा पुण्याचं काम होणार.
तर हे होते अमोल मिटकरी आपल्यासोबत, ज्यांचं असं म्हणणं आहे की बांगलादेश एक वेगळं राष्ट्र आहे, भलेही तिथला हिंदू तिथल्या हिंदूंवर अत्याचार होत आहेत. अतिशय वादग्रस्त वक्तव्य त्यांनी केलेलं आहे की तिथल्या हिंदूंवर अत्याचार होत आहेत कारण तो वेगळं राष्ट्र आहे. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे महाराष्ट्रातला जो शेतकरी आहे तो वाचला पाहिजे, कारण तोही हिंदू आहे. आता तुम्हीच कमेंटमध्ये सांगा हे कितपत योग्य आहे आणि कितपत यात अ, योग्य गोष्ट आहे.